जय माता दी. कर्जाचं ओझं आणि भक्तीचा आधार. नवरात्री हा देवीचं स्मरण करण्याचा आणि संकटावर मात करण्याचा काळ आहे. या दिवसात अनेक भक्त आपापल्या इच्छा देवीसमोर मांडतात. कुणी आरोग्य मागतो, कुणी सुख समाधान, कुणी कुटुंबासाठी शांती. आणि एक मोठं ओझं आहे ते अनेकांच्या आयुष्यात असतं, ते म्हणजे कर्जाचं ओझं. कर्ज म्हणजे फक्त पैशाचं देणं घेणं नाही, तर मनावरचं, आयुष्यावरचं ओझं आहे. माणूस कितीही मेहनत केली तरी डोक्यावर कर्ज असेल तर प्रत्येक श्वास जड वाटतो. अशाच एका गरीब शेतकऱ्याची कथा आहे, जी नवरात्रीच्या दिवशी काली मातेनं त्याला दिलेल्या आधारावर उभी आहे. देवी कालरात्री संकट टळो सारी, भक्तांच्या विश्वासाला मीच आहे आधाराची काठी. कथा आहे एका गरीब शेतकऱ्याची. त्याच्यावर बँकेचं, सावकाराचं, गावकराचं कर्ज चढत चाललं होतं. घरात अन्न नव्हतं, लेकरं भुकेने रडत होती. तो हतबल होऊन गावाबाहेरील काली मातेजवळ गेला. डोळ्यात पाणी घेऊन म्हणाला, माई, मी हरवलोय. आता जगायचे कसं? या कर्जाच्या ओझ्याखाली दबून मी संपणार आहे. मला काहीतरी मार्ग दाखव. तेवढ्यात देवीच्या मूर्तीसमोरचा एक फूल खाली पडला. शेतकऱ्याला जणू देवीने कानात सांगितलं, मी तुझ्या सोबत आहे रे, श्रद्धा ठेव, मेहनत कर, उद्यापासून नवीन काम सुरू कर. मी तुझ्या कुटुंबाला अन्न देईन, कर्जही कमी होईल. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याला अचानक शेजारच्या गावात काम मिळालं. काम प्रामाणिकपणे करत राहिला. हळूहळू कर्ज फिटू लागलं. तो रोज काली मातेला नमस्कार करत म्हणायचं, माई, तुझ्यामुळे माझं आयुष्य परत उभं राहिलं. जसं सूर्य ढगांच्या मागे लपतो पण अस्तित्व कधी संपत नाही, तसंच भक्तीचं बळ असतं. भाविकांनो, ते संकटात दिसत नाही, पण वेळ आल्यावर ते संकट दूर करतं. शिकवण अशी की कर्ज कितीही मोठं असले तरी भक्ती, प्रामाणिकपणा आणि मेहनत यामुळे त्यावर मात करता येते. देवीला आठवलं म्हणजे आधार मिळवणं असतं. श्रद्धेचा बीज कसा पेरायचा? आई, तुझं नाम घेतलं तर संकट दूर जाई, भक्तांच्या डोळ्यातलं अश्रू मोत्यात रूप धरी. ही कथा आहे एका भक्ताची, जो सकाळ आणि संध्याकाळ काली मातेसमोर धूप दीप दाखवू लागला. त्याच्या लेकरांनीही माईच्या चरणी फूल ठेवायला सुरुवात केली. हळूहळू घरात आनंदाची किरणं दिसू लागली. एकदा तो म्हणाला, माई, मला धन नको, पण घरात समाधान राहू दे. त्या रात्री स्वप्नात देवी आली आणि म्हणाली, कर्ज फेडण्याची सुरुवात भक्तीपासून होते. तू माझा ध्यास धर, मार्ग आपोआप उघडेल. जसं बियाणं मातीत पेरलं की थोड्या वेळानं उगवतं, तसंच श्रद्धेने बीज मनात रुजलं की संकट आपोआप मागे सरतात. शिकवण अशी की श्रद्धा म्हणजे पहिलं पाऊल असतं. श्रद्धेशिवाय संकट दूर होत नाही. आईच्या चरणी जो राहतो खरा, त्याला कुठं नाही अपाय, नाही खरा धोका. शेतकऱ्याला एका सावकाराने सांगितलं, माझ्याकडे चल, पटकन पैसे मिळतील. देवीला नो रोज नमस्कार करून काही उपयोग नाही. पण शेतकऱ्याने माईचं स्मरण केलं आणि प्रामाणिकपणे नोकरीवर राहिला.
लवकरच त्याच्या मेहनतीचा दखल घेऊन मालकाने त्याचा पगार वाढवला. देवी स्वप्नात येऊन म्हणाली, सावकाराचं मार्ग म्हणजे फसवणूक. तू योग्य मार्ग निवडलास. जसं विषारी झाड लवकर वाढतं तसं उपयोगी नसतं, तसं चुकीचे मार्ग पटकन पैसे देतात पण संकट दुप्पट करतात. ह्यातून शिकण्यासारखं म्हणजे प्रामाणिक मार्ग कठीण असतो, पण शेवटी तोच खरा दिलासा देतो. देवीची वाणी अशी की आईविना घर कोरडं, आईचं नाव घेतलं तरी सगळं भरडं. म्हणजे कसं, शेतकऱ्याची बायको म्हणायची, दररोज देवी बसून वेळ वाया घालवतो, कर्ज तरी कमी झालंय का? पण जेव्हा लेकरांना देवीच्या कृपेने खाऊ मिळू लागला, तेव्हा सगळं कुटुंब देवीच्या सेवेत सामील झालं. एकत्र येऊन त्यांनी थोडं थोडं कर्ज फेडायला सुरुवात केली. जशी एकटी काडी तुटते पण काड्यांचा पुंजका तुटत नाही, तसंच एकट्याचा संघर्ष कठीण असतो, पण कुटुंब एकत्र आलं की संकट नष्ट होतात. भक्तीमध्ये कुटुंबाचा सहभाग असेल तर संकट लवकर दूर होतात. लोभ हा भस्मासूर आहे. भक्त जपतो तेव्हा दूर, आईचं स्मरण करणारा संकटातून नक्की सुटतो. शेतकऱ्याला एक व्यापारी भेटला. त्याने सांगितलं, जमीन विकून टाक, पटकन कर्ज फेडशील. पण शेतकऱ्याने देवीला विचारलं. स्वप्नात देवी म्हणाली, जमीन विकलीस तर पिढ्यानपिढ्या भुकेले राहतील, संयम धर. त्याने जमीन विकली नाही. थोड्याच दिवसात पीक चांगलं आलं आणि सावकाराचं अर्ध कर्ज फेडलं गेलं. जसा मासा लालच करून हुकाला लागतो, तसाच लोभाने घेतलेले निर्णय संकट वाढवतात. यातून शिकण्यासारखं असं आहे, लोभ टाळा, संयम ठेवा, हेच देवीचं खरं मार्गदर्शन आहे. मेहनत आणि सातत्य. जो कठोर मेहनत करतो त्याला मी कधीच सोडत नाही. भक्तांची प्रगती माझ्या कृपेने निश्चित होते. शेतकरी आता रोज सकाळ आणि संध्याकाळ मेहनत करत राहिला. पिकांची काळजी घेतली, शेती सुधारली आणि प्रामाणिकपणे कामावर राहिला. हळूहळू गावकऱ्यांनी त्याच्या मेहनतीची दखल घेतली. कर्जाची रक्कम हळूहळू कमी होत चालली. एकदा शेतकरी म्हणाला, माई, तूच माझी मार्गदर्शक आहेस. मेहनत करण्याची ताकद तू दिलीस. जसं नदीचा प्रवाह सतत चालत राहतो, शेवटी ती समुद्राला मिळते, तसंच सातत्य आणि मेहनत संकटावर मात करतात. मेहनत आणि सातत्याशिवाय भक्ती अर्धीच राहते. जिथे मेहनत असते तिथे देवीची कृपा सहज मिळते. भक्तीची खरी परीक्षा कशी होते? भक्त संकटात जे शून्यातही स्मरण करतो तो कधीही हरत नाही. एक दिवस शेतकऱ्याला अचानक आर्थिक संकट आले. सावकारांनी वेळ देण्यास नकार दिला. गावातील लोकांनी त्याला घाबरवण्याचा प्रयत्न केला. तरीही शेतकरी काली मातेला आठवत राहिला आणि प्रार्थना करत राहिला. काही दिवसातच अचानक त्याला एक मोठा प्रकल्प मिळाला, गावातील सर्व लोकांसाठी भाजी पिके विकण्याचा. जसं अंधारात दीप लावल्यावर प्रकाश दिसतो, तसंच संकट संकटात भक्ती टिकवणारा भक्त उजळतो.
शिकवण अशी की खरी भक्ती संकटाच्या वेळेसच सिद्ध होते. श्रद्धा टिकवणारा कधीही हरत नाही. संकट तर येतच राहतील, पण भक्तांची श्रद्धा टिकल्यास मीच मार्ग दाखवते. शेतकरी आता पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करत होता. भक्ती करून राहत होता. कुटुंबही सोबत होते. हळूहळू सर्व कर्ज फेडले गेले. घरात सुखशांती प्रस्थापित झाली. गावकऱ्यांनी त्यांची श्रद्धा आणि मेहनतीचं कौतुक केलं. जसा अंधारातून सूर्य उगवतो, तसंच भक्ती आणि मेहनत आणि संयमाने संकटातून विजय मिळवता येतो. शिकवण तर हीच, संकट कितीही मोठी असली तरी भक्ती, मेहनत, संयम आणि कुटुंबाच्या सहकार्याने ते नक्कीच दूर होतात. तुम्हाला आजचे हे विचार कसे वाटले? जर आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. नवरात्रीचे नऊ दिवसांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्ते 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्ते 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 नमो नमः. जय माता दी.